तुम्ही अगदी चाळीशीतही तिशीप्रमाणे दिसू शकता. येस, तुम्ही जर स्किनची योग्य पद्धतीने काळजी घेतली, त्याचसोबत व्यवस्थित आहार घेतला आणि काही टिप्स फॉलो केल्या तर तुमची स्किन जी आहे ती खूप यूथफुल दिसेल, रेडियंट दिसेल, स्किनवरती लवकर सुरकुत्या येणार नाहीत आणि तुम्ही जास्त काळापर्यंत तरुण दिसू शकता. येस, त्यामुळे या टिप्स नेमक्या कोणत्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. सर्वात पहिली टिप म्हणजे व्यवस्थित skin care रुटीन करा. येस, skin care रुटीन खूप महत्त्वाचं आहे आणि असं नाही की या skin care रुटीनमध्ये तुम्हाला अगदी महागड्या गोष्टी वापरायच्या आहेत, असं काही नाही आहे. पण बेसिक एकतर तुम्हाला मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे वापरायचंच आहे. मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा एकतर तुमच्या चेहऱ्यावरती लवकर सुरकुत्या येत नाहीत. जर तुम्ही सनस्क्रीन वापरत नसाल ना तर सनस्क्रीन न वापरल्यामुळे आणि सूर्यकिरणांमुळे आपल्या चेहऱ्यावरती सुरकुत्या येतात आणि स्किन लवकर सैल पडते. त्यामुळे तुम्ही जर सनस्क्रीन वापरताय तर एकतर तुम्हाला लवकर चेहऱ्यावरती सुरकुत्या येणार नाहीत. त्याचसोबत ना एक तिशी वगैरे ओलांडली ना की वांग येण्याचा त्रास स्त्रियांना खूप जास्त प्रमाणात होतो आणि त्यामुळे अर्थात स्किनसुद्धा खराब होते. त्यामुळे चेहऱ्यावरती लवकर वांगसुद्धा येणार नाही किंवा चेहऱ्यावरती वांग येणारच नाही मुळात जर तुम्ही सनस्क्रीन वापरताय तर. त्यामुळे मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन वापरणं मस्ट आहे. मॉइश्चरायझर तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार निवडायचा आहे, सनस्क्रीनसुद्धा तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार निवडायची आहे. सेटाफिल किंवा Pond's, Simple, Minimalist, Doctor Sheth's या सगळ्या ब्रँड्सच्या, पिलग्रिम झालं, डर्माको या सगळ्या ब्रँड्सच्या खूप चांगल्या सनस्क्रीन आहेत, खूप चांगले मॉइश्चरायझर्स आहेत. सो ह्या दोन्ही गोष्टी, ॲक्वालॉजिकाची सनस्क्रीन मी तुम्हाला नेहमी सजेस्ट करते, ती एक खूप चांगली सनस्क्रीन आहे. ॲक्वालॉजिकाचं मॉइश्चरायझरसुद्धा चांगलं आहे. तर हे काही ब्रँड्स आहेत ना, त्याचं सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर तुम्ही नक्कीच वापरू शकता, तुम्हाला चांगला रिझल्ट दिसून येईल. सनस्क्रीन जर तुम्ही वापरलं ना तर तुम्हाला जास्त काही वेगळं वापरण्याची गरज नाही आहे. तुम्हाला अगदी खूप मोठं skin care रुटीन करण्याचा कंटाळा येत असेल ना, फक्त सनस्क्रीनला तुमचं बेस्ट फ्रेंड बनवा आणि तुमची स्किन खूप चांगली राहील. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे तुम्ही काही घरगुती उपाय करू शकता. आता घरगुती उपायामध्ये काही अँटी एजिंग उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. तर सर्वात पहिला आहे बनाना मास्क. केळ्याचा फेस मास्क तुम्ही वापरू शकता. आता केळ्याचा फेस मास्क कसा बनवायचा याच्या रेसिपीज तुम्हाला ऑनलाईन मिळून जातील. मी सुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. मी एक बनाना फेशियलसुद्धा ऑलरेडी शेअर केलं आहे आणि त्याचं ते पुन्हा म्हणजे ते त्याला आता ऑलमोस्ट बनाना फेशियल शेअर करून ना वर्ष दीड वर्ष झालं असेल आरामात. त्यामुळे मी विचार करते आता थंडीचा सीझन सुरू होतोय, त्यामुळे पुन्हा तुमच्यासोबत एकदा बनाना फेशियल शेअर करावं. त्यामुळे तुम्हाला जर ते पुन्हा बघायला आवडणार असेल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा, मी नक्की बनाना फेशियलची रेसिपी पुन्हा शेअर करेल. सो तुम्ही बनाना फेस पॅक नक्कीच वापरू शकता, कारण याने स्किन मस्त टाईट होते, खूप सुंदर पद्धतीने ग्लो करते. आता माझी मम्मी स्वतः बनाना म्हणजे केळ्याचा फेस मास्क वापरते तिच्या चेहऱ्यावरती आणि तिला त्याचे उत्तम रिझल्ट मिळतात. त्यामुळे अँटी एजिंग फेस मास्क म्हणून तुम्ही केळ्याचा फेस मास्क नक्की वापरू शकता. त्याचसोबत जवसाचा फेस मास्क तुम्ही वापरू शकता. म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे मी तुमच्यासोबत जवसाचा हेअर मास्क किती वेळा शेअर केला आहे. म्हणजे बेसिकली ते जवसाचं जेल तयार करायचं आणि ते केसांना लावायचं. आता हेच जेल तुम्ही चेहऱ्यावरती सुद्धा लावू शकता. हे ना नॅचरल बोटॉक्स म्हणून काम करतं. तुम्ही ऐकलं असेल की बरेचसे सेलिब्रिटीज बोटॉक्सचे इंजेक्शन्स घेतात तरुण राहण्यासाठी, राईट? सो हे जे फ्लॅक्सीड आहे किंवा जे जवस आहे ना ते नैसर्गिक बोटॉक्स म्हणून काम करतं. आता ऑफकोर्स त्या इंजेक्शनसारखा फरक तुम्हाला येणार नाही, that is for sure. पण तुमची स्किन तुम्हाला बऱ्यापैकी टाईट दिसून येईल आणि चेहऱ्यावरती लवकर सुरकुत्यासुद्धा येणार नाहीत. खूप छान होते स्किन फ्लॅक्सीड जेल चेहऱ्यावरती वापरल्या नंतर. त्यामुळे तुम्ही फ्लॅक्सीड जेलसुद्धा नक्की चेहऱ्यावरती वापरू शकता आणि नियमितपणे वापरा, याचा चांगला फरक तुम्हाला दिसून येईल. त्याचसोबत तुम्ही दही वापरू शकता चेहऱ्यावरती, तांदळाचा फेस मास्क तुम्ही वापरू शकता. तांदळाचा फेस मास्कसुद्धा उत्तम अँटी एजिंग आहे. पण अँटी एजिंगसाठी माझे टॉप टू जे आहेत ना ते आहे केळ्याचा फेस मास्क आणि फ्लॅक्सीड. हे दोन्ही तुम्ही वापरा, तुम्हाला दोन्हीचा खूप चांगला रिझल्ट दिसून येईल. त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे चेहऱ्यावरती रेटिनॉल वापरणं. येस, रेटिनॉल हा एक असा पदार्थ आहे जो पंचवीशी नंतर प्रत्येकाने वापरायलाच हवा, कारण की ह्याचे खूप सुंदर रिझल्ट आहेत. म्हणजे तुम्ही इंटरनेटवरती वगैरे बघतच असाल रेटिनॉलचे सीरम्स, रेटिनॉल्सच्या क्रीम्स नेहमी व्हायरल होत असतात आणि रेटिनॉल वापरावं असं नेहमी हमखास सजेस्ट केलं जातं. त्यामुळे तुम्ही रेटिनॉल नक्की वापरू शकता. रेटिनॉलचं सीरम मिनिमलिस्टमध्ये मिळतं. त्यानंतर पिलग्रीममध्ये, पिलग्रीमचं I am not sure, पण मिनिमलिस्टमध्ये रेटिनॉलचं सीरम आहे. डर्माकोमध्ये मिळेल तुम्हाला. मिनिमलिस्टचा रेटिनॉलचं सीरम चांगलं आहे. त्यानंतर फॉक्सटेल म्हणून एक ब्रँड आहे, त्यांचंसुद्धा रेटिनॉलचं सीरम तुम्हाला मिळेल. त्यामुळे रेटिनॉलचं सीरम तुम्ही वापरा, तुमची स्किन खूप चांगली राहील. रेटिनॉल हे जे इन्ग्रेडियंट आहे ते अँटी एजिंग स्किन केअरसाठी उत्तम आहे. याने स्किन तुमची टाईट राहते आणि चेहऱ्यावरती अजिबात सुरकुत्या येत नाहीत. त्यामुळे रेटिनॉल is the best. दुसरी गोष्ट म्हणजे रेटिनॉलमुळे पिगमेंटेशन कमी होतं. म्हणजे मी जसं आधी सांगितलं, स्त्रियांना चेहऱ्यावरती वांग येतो, त्याचसोबत स्किन जर तुमची टॅन झाली असेल, बऱ्याचदा आपल्या इंडियन स्किनमध्ये दिसून येतं की आपल्या तोंडाजवळ काळपटपणा असतो किंवा कपाळाजवळ काळपटपणा, कपाळावरती काळपटपणा असतो, तर तो काळपटपणासुद्धा रेटिनॉलने जातो. त्यामुळे एक इन्ग्रेडियंट आहे रेटिनॉल आणि ते बेस्ट आहे. तुम्ही फक्त रेटिनॉल जरी वापरलं ना, बाकी जास्त रेटिनॉल प्लस तुम्ही हे घरगुती उपायसुद्धा करू शकता, पण त्या व्यतिरिक्त उगाच जास्त क्रीम्स आणि वेगवेगळ्या प्रकारचे सीरम्स तुम्हाला वापरण्याची गरज नाही आहे. फक्त रेटिनॉल वापरा and you are good to go. खूप चांगला रिझल्ट आहे रेटिनॉलचा. फक्त तुम्ही जेव्हा वापरायला सुरुवात कराल ना तेव्हा कमी पर्सेंटेजनी वापरा, म्हणजे zero point one percent, zero point three percent, zero point five percent अशा वेगवेगळ्या पर्सेंटेजमध्ये रेटिनॉल येतं. त्यामुळे गो स्लो. सर्वात पहिले तुम्ही झिरो पॉईंट वन पर्सेंट वापरायला सुरुवात करा. त्यानंतर मग जशी तुमची स्किनला त्याची सवय लागेल ना तसं तसं त्याचं प्रमाण तुम्ही वाढवा. त्याचसोबत तुम्ही जेव्हा रेटिनॉल वापरता ना तेव्हा सुरुवातीला तुमची स्किन पर्ज होते. पर्ज होते म्हणजे काय, तर रेटिनॉल हे एक असं इन्ग्रेडियंट आहे ना जे वापरल्या वापरल्या ना तुमच्या स्किनमध्ये तुम्हाला दिसून येईल की थोडेसे पिंपल आलेत किंवा त्याचे रिॲक्शन होते, कारण की ते इन्ग्रेडियंट थोडंसं स्ट्रॉंग असतं, त्यामुळे ते तुमच्या स्किनला सूट व्हायला थोडासा वेळ लागतो. पण त्याला पर्जिंग असं म्हणतात आणि हे पर्जिंग होणं नॉर्मल आहे. तुम्ही रेटिनॉल बेस्ड काहीही वापरलं ना तरी purging most of the time होतं, त्यामुळे त्या टेन्शन घेण्याची काही गरज नाही आहे. सुरुवातीला थोडंसं पर्जिंग होईल, तुमची स्किन थोडी जास्त ड्राय होते असं तुम्हाला वाटेल किंवा स्किनवरती थोडेसे पिंपल्स वगैरे येतील, पण हळूहळू जसं तुम्ही ते वापरायला लागाल, तुम्हाला जशी जशी त्याची सवय लागेल तसं तसं ते तुमच्या स्किनवरती चांगल्या पद्धतीने काम करेल आणि तुमची स्किन खूप सुंदर दिसून येईल. सो रेटिनॉल वापरताना तुम्हाला सुरुवातीला एकतर कमी पर्सेंट वापरायचं आहे, त्याचसोबत तुम्ही ना सँडविच मेथड करू शकता. म्हणजे पहिले तुम्हाला मॉइश्चरायझरची एक लेअर वापरायची आहे, त्यानंतर तुम्हाला रेटिनॉल वापरायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला मॉइश्चरायझर वापरायचं आहे. याने काय होईल, तुमची स्किन कमी रिॲक्ट करेल. त्याचसोबत सुरुवातीला तुम्ही आठवड्यातून एकदा वापरू शकता रेटिनॉल, त्यानंतर पुढच्या आठवड्यातसुद्धा एकदा वापरलं, त्यानंतर तिसऱ्या आठवड्यात तुम्ही आठवड्यातून दोनदा वापरू शकता आणि मग जसं जसं ते तुमच्या स्किनला सूट होईल ना तसं तसं त्याचं प्रमाण जे आहे ते तुम्ही नक्कीच वाप वाढवू शकता. आणि त्याचसोबत फक्त डोळ्यांच्या खाली ते रेटिनॉलचं सीरम डायरेक्ट लावायचं नाही आहे, डोळ्यांच्या खाली रेटिनॉलची आयक्रीम मिळते. मिनिमलिस्टची जी आयक्रीम आहे ती उत्तम आहे. मला स्वतःला डार्क सर्कल्स झाले होते आणि त्याने ऑलमोस्ट सॉल्व्ह झाले. मी मार्च महिन्यापासून मिनिमलिस्टची I eye cream वापरते आणि त्याने डार्क सर्कल्स माझे ऑलमोस्ट कमी, म्हणजे बरे ऐंशी टक्के कमी झाले असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे मिनिमलिस्टची रेटिनॉलची आय क्रीम आणि मिनिमलिस्टचंच रे किंवा फॉक्सटेलचं रेटिनॉलचं सीरम तुम्ही वापरू शकता. खूप चांगला रिझल्ट तुमच्या स्किनमध्ये तुम्हाला नक्की दिसून येईल. रेटिनॉल कसं वापरायचं यावरती खूप सारे व्हिडिओज यूट्यूबवरती, इंटरनेटवरती अवेलेबल आहेत. ते व्हिडिओज बघा तुम्ही आणि मगच तुम्ही रेटिनॉल वापरा. किंवा मी सजेस्ट करेन की तुमचे डॉक्टर आहेत त्यांना एकदा कन्सल्ट करा आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही रेटिनॉल वापरा. तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये चांगला रिझल्ट दिसून येईल. फक्त गो स्लो, अगदी खूप जास्त प्रमाणात वापरू नका, कारण रेटिनॉल हे थोडंसं स्ट्रॉंग इन्ग्रेडियंट आहे. त्यामुळे व्यवस्थित माहिती घेऊन काळजीपूर्वक वापरा. त्याचसोबत रेटिनॉल जर तुम्ही रात्री वापरताय तर मॉइश्चरायझर तुम्हाला वापरायचंच आहे आणि नेक्स्ट डे तुम्हाला मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन असं दोन्ही वापरायचं आहे, कारण हे जे इन्ग्रेडियंट असतात ना त्यांनी स्किन सेन्सिटिव्ह होते आणि मग जर तुम्ही सनस्क्रीन वापरला नाही तर उलट तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट्स होतील. त्यामुळे सनस्क्रीन वापरणं मस्ट आहे. तुम्ही सनस्क्रीन वापरलं, नियमितपणे रेटिनॉल वापरलं, तुमची स्किन खूप सुंदर होईल. तुम्हाला कोणत्याही महागड्या ट्रीटमेंट्स घेण्याची गरज नाही लागणार. आता हे झालं skin care रुटीनबद्दल. त्याचसोबत ना आता आपण जसं आपण जे खातो ते आपल्या स्किनवरती रिफ्लेक्ट करतं, राईट? त्यामुळे तुम्हाला skin care रुटीन तर करायचंच आहे, त्याचसोबत तुम्हाला योग्य तो आहारसुद्धा घ्यायचा आहे. योग्य तो आहार म्हणजे तुम्ही फळं फळांचं प्रमाण जे आहे ते वाढवा, त्याचसोबत ड्रायफ्रूट्सचं प्रमाण तुमच्या आहारामध्ये व- वाढवा. हे सगळं जर तुम्ही केलं ना, तुम्ही चांगला आहार घेतला ना, जंक फूड खाणं, बाहेरचं खाणं अवॉइड करा, हे सगळं जर तुम्ही केलं ना तर ते ऑटोमॅटिकली तुमच्या स्किनवरती रिफ्लेक्ट होईल आणि तुम्ही ऑटोमॅटिकली तरुण दिसाल. त्यामुळे या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्याचसोबत पाणी भरपूर प्या, कारण की पाणी आपण जितक्या प्रमाणात जास्त पितो आणि जितका चांगला आहार घेतो तितकी आपली स्किन आणि आपले केस या दोन्ही गोष्टी चांगल्या राहतात. त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवायची आहे. अशा पद्धतीने तिशीनंतर नेमकं कोणत्या प्रकारचं skin care रुटीन करायचं, anti ageing skin care routine कसं असावं आणि अगदी चाळीशीतही तिशीप्रमाणे कसं दिसायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.